शिरूर शहराची लोकसंख्या जशी वाढत आहे त्याप्रमाणे सुविधा आणि समस्यांचं प्रमाण वाढत आहे शहरातील अनधिकृत बांधकामे शहरातील नाल्यावरील अतिक्रमणे रस्त्यांची दुरावस्था धोकादायक मोबाईल टॉवर बेशिस्त पार्किंग पूर रेषेतील बांधकामे नगरपरिषदेच्या पोलमधून वीज चोरी नगरपरिषदेचे भंगार साहित्य चोरी जलशुद्धीकरण केंद्राच्या फाऊंटन इमारतीची दुरावस्था घनकचरा व्यवस्थापन इत्यादी प्रश्नांवर वेळोवेळी अर्ज उपोषण करूनही नगरपरिषद काहीच ठोस उपाययोजना करत नाही

जिल्हा मनसे उपाध्यक्ष महबूब सय्यद शिरूरकर रवींद्र साणप प्रवासी संघटनेचे अनिल मनसेचे अविनाश घोगरेट आदित्य मैत रविराज लेंडे शैलेश जाधव मंगेश कोळपकर गोपीनाथ पठारे आदी उपस्थित होते सुशाही न्यूज प्रतिनिधी फैजल पठान शिरूर आजपासून शिरूर नगर परिषदेच्या समोर शिरूर शहरातील विविध विषयांवर मनसेच्या वतीने सांघिक उपोषण करण्याचा निर्णय घेण्यात आला होता परंतु मुख्याधिकारी यांनी विनंती केल्यामुळं आम्ही सर्वजण मुख्याधिकारी यांच्या जाण्यामध्ये या सा विषयांवर चर्चा करणे ते आला आलो असता त्यातील त्यांनी काही मुद्द्यांवर निर्णय घेण्याचा निर्णय घेतलेला आहे त्यामध्ये शहरातील फुटपाथावरील अतिक्रमणे काढणे आणि अधिकृत बांधकामांना नोटिस देणे भंगार साहित्य जे तीस ते चाळीस लाख रुपयाची चोरी झाली त्याची चौकशी करणे घणकचऱ्याची व्यवस्थानापावर ते काम करत आहेत दोन ते तीन महिन्यात शहरातील बेकायदेशीर पार्किंग अनधिकृत झालेले मोबाईल टावर काही महिन्यांपूर्वी वीज वीज विजेच्या खांबातून झालेली चोरी जिओ जिओ या कंपनीने फुटपाथवर केलेले अतिक्रमण कोर प्रोजेक्ट या टॅक्स वसूल करणाऱ्या संस्थेवर कारवाई करावी अशा असे अनेक मागण्या होत्या त्या त्याचबरोबर जलशुद्धीकरणचं फाउंट फाउंटन दुरुस्त करणे बस स्थानका शेजारी अनाधिकृत भिंतीवर कारवाई करणे आणि शहराच्या नदी च्या बाजूचे जी पुरेशा आहे त्या पुरेशेमध्ये झालेल्या अनाधिकृत बांधकामावर कारवाई करावी यासाठी आजपासून आम्ही सर्वजण सांघिक उपोषण करणार होतो परंतु मुख्याधिकारी यांनी सांगोपांग चर्चा करून एक महिन्याच्यात या सर्व विषयांवर कारवाई करणे असं त्यांनी ठोस आश्वासन दिल्यामुळे त्यांनी केलेल्या विनंतीला मान देऊन आम्ही हे आंदोलन स्थगित करत आहोत एक महिन्यासाठी धन्यवाद त्यांच्या नाही त्यांना ते नवीन असल्यामुळे त्यांना काही वेळ द्यावा लागत आहे त्यांनी नवीनच चार्ज घेतलेला आहे शिरूर नगरपालिकेचा त्यामुळे त्यांनी वेळ घेतलेला आहे त्यांना त्याच्यावर काम करायचं आहे आणि त्यांनी विश्वास दिलेला आहे की आम्ही त्यांच्यावर ठोस कारवाई करू नागरिकांचे जवळपास बारा तेरा मुद्दे होते महत्वाचे त्याच्यावरती आपण डिटेल चर्चा केलेली आहे काही मुद्दे प्रायोरिटीनुसार लवकर करणं अपेक्षित आहे ते आपण त्यानुसार करू आणि प्रत्येक केलेल्या कामाच्या बाबतीत प्रत्येकाला माहिती आपण पाठवत जाऊ किंवा न्यूजपेपरमध्ये आपण देत जाऊ की आपण ह्या गोष्टीत ही कारवाई झालेली आहे किंवा बाकीचे पण आपले काही गोष्टीत कामं होत असतात ते कदाचित पा न्यूजमध्ये न आल्यामुळं लोकांच्यापर्यंत पोहोचत नाही तर ते पण आपण इथून पुढं काळजी घेऊ की पालिकेचे जे काही महत्त्वाच्या मुद्द्यावरती काम जे आपण करतो आहे ते लोकांच्यापर्यंत जास्तीत जास्त पोहोचेल आणि आत्ता जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याच्यासाठी आम्हाला एक काहीतरी ठोस काम दिसण्यासाठी एक महिनाभराची मुदत द्यावी असं आम्हाला आंदोलन करणाऱ्यांना सांगायचं आहे त्यानंतर तुमचं जे काय असेल ते आपण एकदा परत बसून चर्चा करून काय असेल ते त्याच्यावरती पुढची तुमची भूमिका ठरवावी सध्या एक महिनाभर आम्हाला आहे या मुद्द्यावरती काम करायला वेळ द्यावा काय ठरलं असतं त्या ह्याच्यामध्ये म्हणजे कुठल्या मुद्द्यांवर चर्चा झाली आणि त्या संदर्भामध्ये नेमकं काय आपण आता बरेच त्यात बारा मुद्दे आहेत महत्वाचे प्रत्येक फुटपाथवरील अतिक्रमण अनधिकृत बांधकाम किंवा स्पेसिफिक एक दोन मुद्दे आहेत की ज्याच्यातून इंडिव्हिज्युअल तक्रारी आहेत जिओचा पथवरील अतिक्रमण आहे अनधिकृत मोबाईल टावर विजेचे खांब याच्यामध्ये आम्हाला ज्याच्या लवकरात लवकर नोटीस देता येण्यासारख्या आहेत त्या लगेच आम्ही आज उद्यापर्यंत देऊ ज्याच्यामध्ये काही चर्चा किंवा सुनावणी घेऊन लोकांचं मत घेऊन त्याच्यामधून पुढची काही कारण कामं करायची असतील किंवा समिती आहे त्याचं अहवाल वगैरे चेक करून थोडं काय ठोस भूमिका घ्यायचं असेल तर ते आपण घेऊ ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या